यवतमाळ नगर परिषदेसाठी महाविकास आघाडीकडून युती करण्यात आली असून काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राहणार असल्याची माहिती काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी दिली आहे. यावेळी महाविकासचे बाळासाहेब गाडे पाटील, किशोर इंगळे, संतोष ढवळे, बबलू देशमुख, संतोष बोरले यासह आदी जण उपस्थित होते. आगामी काळात जिल्ह्यात नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहे. दोन डिसेंबरला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यवतमाळ, पुसद, वणी, उमरखेड, दिग्रस, पांढरकवडा, दारव्हा, घाटंजी, नेर, आर्णी या दहा ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत. तर ढाणकी येथे नगरपंचायतची निवडणूक पार पडत आहे. एकशे त्रेपन्न प्रभागासाठी दोनशे त्र्याण्णव नगरसेवक निवडणूक लढविणार आहेत. जिल्ह्यातील सहाशे एकोणपन्नास मतदार केंद्रावर पाच लाख पासष्ट हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यवतमाळ नगर परिषदेसाठी काँग्रेस, ठाकरे सेना आणि राष्ट्रवादीकडून युती करण्यात आली आहे. तर काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार राहणार आहेत. मात्र आता भाजपा आणि शिवसेना, राष्ट्रवादी पक्षाकडून अद्यापही युती करण्यात आलेली नाही. त्यामुळे तीनही पक्ष स्वबळावर लढतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाविकास नगर परिषदसाठी महाविकास आघाडी आमची झालेली आहे आणि इथल्या जे काही विकासाच्या दृष्टिकोनातून भयमुक्त नगर परिषद यवतमाळ शहर आणि स्वच्छ शहर यासाठी आम्ही सगळेजण महाविकास आघाडी करून एकत्र येऊन ही निवडणूक चांगल्या पद्धतीने लढणार आहोत. नगरसेवक नगरसेवकाचा जागा वाटपाचा फॉर्म्युला आमचा ठरला आहे, जवळपास निश्चित झालेला आहे. काही थोड्याफार ठिकाणी थोडंसं हे आहे, त्यामुळं आमचं ते होऊन जाईल सगळं. अध्यक्षपदासाठी काँग्रेसचा म्हणजे काँग्रेसचं नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या सिम्बॉलवर पंजावर नगराध्यक्षपद हे लढाच आहे आणि त्यांचे उमेदवार सगळे त्यांच्याकडे आलेले आहे. त्या उमेदवारातून एक उमेदवार निश्चित होईल.